Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहेत मित्रांनो? कसे आहेत मित्रांनो? असाल चांगले? तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय हे डॉल्फिन बघायला समुद्रामध्ये. आतमध्ये आलो आपण बीचवरती. हे बघा, मस्त आलोय बीचवरती. आता बोटमध्ये जाणार आहे मित्रांनो, पाण्यात आतमध्ये. हा का, हे आपली बोट आहे. जाऊया मस्तपैकी, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो डॉल्फिन बिल्फिन दिसल्यावरती. चला, दाखवतो आतमध्ये जाऊन तुम्हाला. चला तर चला मित्रांनो, बसलो आता बोटमध्ये मस्त. चला मित्रांनो, चाललो आता आतमध्ये बोटिंगला. तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन डॉल्फिन दिसते नाही दिसते बघूया. दिसले तर बेस्ट आहे, तुम्हाला पण दाखवतो. जाऊया मस्तपैकी आतमध्ये. जॅकेट बघा किती मोठं होत आहे. जाऊया मस्तपैकी आत. चला चला मित्रांनो, चाललो आतमध्ये आता. व्ह्यू बघा तुम्ही डायरेक्ट. मित्रांनो, अजून आतमध्ये जायचे एकदम. मित्रांनो, इथं पक्ष्यांनी मारून टाकलेले मासे पण आहेत, असे बारके बारके, मोठे मोठे, वेगवेगळे मासे आहेत. डॉल्फिन बघूया आपण, तुम्हाला दाखवतो नक्कीच दिसले तर. चाललो आता आतमध्ये, बघा. मासे पकडायची बोट आहे, बघा कशी आहे. मासे पकडायला आलेले आहेत ते, त्यांना मस्त घावला असेल आता काय काय. सकाळी बाजार होता त्यांचा, परत आलेत ते.
मित्रांनो, डॉल्फिन बघा, डॉल्फिन बघा. तुम्हाला जर दिसल्या का मित्रांनो? बघा डॉल्फिन बघा, डॉल्फिन बघा.
बाकी नका कोणी उभं राहू, ए.
तर मित्रांनो बघा. डॉल्फिन पुढं पुढं चालल्यात त्या, म्हणजे आवाजाने श्वास घ्यायला वरती येतात त्या. अजून दाखवतो थोडेफार, मग जाऊया डायरेक्ट आपण बीचवरती. मस्तपैकी पाहूया, मग खायला प्यायला मस्तपैकी तुम्हाला दाखवतो सगळे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडेफार डॉल्फिन दाखवतो, डायरेक्ट जाऊया. तुम्ही बघताय मित्रांनो, किती भारी भारी डॉल्फिन आहेत. भारी म्हणजे मोठे आहेत लय, 500 किलोच्या. टाका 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 टाका. आम्ही त्यांच्या पुढं पुढं चाललोय, पण त्यानंतर ना गायब होतात लगेच मित्रांनो.
अरे, इथं काय ना ऋषी आहे बघ.
हो.
बापरे. ए, हळू. नशीब आहे, नशीब.
नशीब आहे आपलं. लय दिसायला लागल्यात भावांनो. इथून उडी खाल्ली मित्रांनो. आत्ता आपण पकडलो त्यांना जाळ्यामध्ये, पण नको. टाका तिकडं बघा, पुढं चालल्यात, तिकडे गेलेत.
झाले का रे काही ते?
माझ्या आता तिकडं चालल्यात मित्रांनो. आपण ज्या साईडने आलोय त्या साईडने आतमध्ये निघालेत. हा का मित्रांनो, फर्स्ट टाइम दिसल्यात आपल्याला एवढे. हा का मित्रांनो, इकडे बघा, दिसतंय तुम्हाला तिथलं दाखवतोय. चला मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही डॉल्फिन. झालं आता आपलं डॉल्फिन बघून. आता बीचवर चाललोय मस्तपैकी, पाहूया जरा, मग खायला जाऊया. चला डायरेक्ट बीचवरती.
तुम्ही बघितलं असाल कसे होते डॉल्फिन. फर्स्ट टाइम गेलतो मित्रांनो त्यामुळं. आणि परत मस्त पोहून आलो मित्रांनो. आता जेवून येऊया मस्तपैकी, मग संध्याकाळी बघूया बॅट बॉल जाऊया खेळायला. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितला असेल व्ह्यू मस्तपैकी. आता गेम खेळत बसणार आहे, तर काहीतरी खेळूया. बॅट बॉल बीट बॉल झाले खेळून, तुम्ही बघितलं असेल. आता मस्तपैकी जाऊया नंतर न जेवायला. मग आता व्हिडिओ करूया बंद. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. तर नवीन व्हिडिओ घेऊन बाय बाय. उद्या जाणार आहे मित्रांनो घरी. बाय. जेवण.